मित्रांनो, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये गेल्या एक महिन्यापासूनच्या पावसाचा खंड आहे. त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातील जवळपास सर्वच महसूल मंडळाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे व त्यामुळे साधारणतः उत्पन्नाच्या 50% घट येऊ शकते अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात येत होती. मित्रांनो, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शेती पिकाचे सर्वेक्षण करण्यात यावे अशा प्रकारच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या होत्या व सर्वेक्षणाच्या अहवालानुसार उस्मानाबाद जिल्ह्यातील जवळपास 36 महसूल मंडळामध्ये नुकसान झालेले आहे व त्यानुसार पीक विम्याची 25% आगाऊ रक्कम देण्याचे निर्देश विमा कंपनीला देण्यात आलेले आहे. मित्रांनो, त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातील एकूण 36 महसूल मंडळामध्ये सोयाबीनच्या पीक विम्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तसेच सोयाबीन पिकाच्या अग्रिम पीक विम्याचे वाटप करण्यात यावे अशा प्रकारचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहे. मित्रांनो, उस्मानाबाद जिल्ह्यातील एकूण 36 महसूल मंडळाचा यामध्ये समावेश आहे. त्यामध्ये उस्मानाबाद तालुक्यातील 11 महसूल मंडळाचा समावेश आहे, तर तुळजापूरमधील 7 महसूल मंडळ, उमरगा येथील 6 तर लाहोरा येथील 3, कळंब 4, परंडा येथील 4 महसूल मंडळाचा समावेश आहे. यात एकूण 36 महसूल मंडळांना सोयाबीनच्या अग्रिम स्वरूपात पीक विमा देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. मित्रांनो, सोयाबीन pik Vima एक महिन्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात यावा अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच अधिसूचित क्षेत्रातील पीक विमाधारक शेतकऱ्यांना रक्कम वितरित केल्यानंतर जर शेवटी सोयाबीन कापणीच्या वेळी जास्त प्रमाणात नुकसान झाले तर शेतकरी पुन्हा नुकसान भरपाईसाठी पात्र ठरतील. जर कमी नुकसान झाले तर ती 25% विम्याची रक्कम यामध्ये समाविष्ट करण्यात येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.